आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक दोन हजार सातशे सदोतीसवर निरूपण पाहणार आहोत. न करी रे मना काहीच कल्पना, चित्तिया चरणा विठोबाच्या, येथे सुखाची या मुपची राशी, पुढे कल्पनेसी ठाव नाही, सुखाचे ओचिले साजरे श्रीमुख, शोक मोह दुःख पाहतानासे, तुका म्हणे येते होईल विसावा, तुटतील धावा पुढिलिया, येथे सुखाची या मुपची राशी, पुढे कल्पनेसी ठाव नाही. प्रथम मी महाराजाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. कारण आधी आपण संपूर्ण अभंगाचा सरळ शाब्दिक अर्थ पाहू. कारण महाराज या अभंगामधून काय म्हणतात ते, कारण महाराज या अभंगामधून, कारण एक मन महाराजाचं दुसऱ्या मनाला बोलतं. बरं, आता एक मन दुसऱ्या मनाला बोलतं म्हटलं तर कसं बोलतं? न करी रे मना काहीच कल्पना, चित्तिया चरणा विठोबाच्या. महाराज म्हणतात की ते आता त्यांचं आंतरमन बाह्य मनाला बोलतं. आता आंतरमन म्हणजे ते आत्म्यापाशी राहतं, म्हणजे त्याला चेतन मन म्हणतात. चेतनेजवळ राहणारं चेतन मन. आणि अचेतन म्हणजे अचेतन म्हणजे हे बाहेर राहणारं बाह्य मन आपण म्हणतो, बाह्य मन आणि अंतर्मन. आता अंतर्मनानं त्यांच्या जीवनामध्ये बाह्य मनाला सांगतात की हे बाबा, तुझ्या जीवनामध्ये काहीच कल्पना तू करू नको. आता का सांगतात? कारण दुसऱ्या ओळीला म्हणतात चित्ती या चरणा विठोबाच्या, तुझ्या चित्तामध्ये जे विठोबाचे चरण आहेत त्या चरणावर तुझं लक्ष केंद्रित कर. आता विठोबाचे चरण हे चित्तामध्ये आहेत हे अचेतन मनाला कसं काय माहीत झालं? इथं तर दिसती महाराजाची बोलण्याची भाषा साधक दशा दिसते, आणि इथं तर सांगतात की चित्ती या चरणा विठोबाच्या, कारण चरण हे चित्तामध्येच आहेत असं जे खात्रीनं कोण सांगू शकतं? ज्यानं त्या चित्तामधले चरण पाहिलेले आहेत तोच मनुष्य त्यांच्या जीवनामध्ये सांगू शकतो. म्हणजे महाराज सुने बोले सासू लागले, इकडं तर एक मनानं दुसऱ्या मनाला सांगण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे साधक दशेमधून या जगाला उपदेश करण्याचा महाराज प्रयत्न करतात की आपल्या जीवनामध्ये आपण भक्ती करीत असताना प्रथम मुख्य आपल्या जीवनामध्ये काय आहे? आपलं मन आहे.
आपलं बाह्य मन आणि अंतर्मन आपल्या जीवनामध्ये हे दोन मन अत्यंत महत्त्वाचे आहेत. आणि या मनाबद्दल मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सविस्तर असं निरूपण माझ्या जीवनामध्ये मी मांडलेलं आहे. कारण याच्याबद्दल माऊली काय म्हणतात, भगवद्गीता काय म्हणते, या मनाला कसं तुमच्या जीवनामध्ये स्वाधीन करून घेतलं पाहिजे. कारण तुमच्या जीवनामध्ये अभ्यासाच्या साहाय्याने भगवद्गीतेमध्येही सांगितलं, अर्जुनाचा प्रश्न आहे, हे मन अतिचंचल का त्याच्या जीवनामध्ये सांगतात त्याला कसं, कारण माकड एखाद्या वेळेस समाधी अवस्थेमध्ये बसल पण हे मन बसणार नाही. मग महाराज मग ते भगवान सांगतात ही काय नवल सांगायलाच का, हे मला माहीतच आहे, एवढं चंचल आहे एवढं बी माहीत आहे, पण त्याला अभ्यासाच्या सहाय्याने तुझ्या जीवनामध्ये प्रयत्न केल्यानंतर हे मन नक्की तुमच्या जीवनामध्ये चांगल्या कामाला लागल्याशिवाय राहत नाही. मग त्याच्या जीवनामध्ये आपल्या जीवनामध्ये आपण अभ्यास करतो का? अभ्यासाच्या सहाय्याने म्हणजे अभ्यास आपल्या जीवनामध्ये आहे का? आपण अभ्यासच नाही, आपल्याला मन तर आवरायचे, आपल्या जीवनामध्ये अभ्यास नाही. म्हणून माऊली म्हणतात, म्हणून तिये पूजे रिजले आत्मराजे वैराग्य सिद्धी देई जे पसायतया. अर्जुना, अभ्यास आणि वैराग्य या दोन मित्राची संगत तुमच्या जीवनामध्ये कुठपर्यंत करावी? जोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताची प्राप्ती होत नाही, जोपर्यंत तुमच्या चित्तामधला जो भगवंत आहे, जो आत्माराम आहे, त्याचे चरण तुम्हाला दिसत नाहीत, तोपर्यंत या वैराग्याची तुमच्या जीवनामध्ये संगत सोडताच येत नाही तुमच्या जीवनामध्ये. कारण संगत सोडलात हे तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये अभ्यास सोडताच येत नाही. अभ्यास आणि वैराग्य ह्या दोन मित्राची तुम्हाला संगतच सोडता येत नाही. मग हे माऊली सांगतात, तर महाराज तेच तुम्हाला सांगायलेत की महाराज आड पडदा घेऊन सांगायलेत, इकडं त्यांनी सांगायलेत एक साधक दशेमधून सांगायलेत, म्हणजे त्यांच्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती झाली नाही असं ते दाखवायलेत. म्हणून म्हणतात, न करी रे मना काहीच कल्पना चित्ती या चरणा विठोबाच्या. कारण त्यांचं अंतर्मन बाह्य मनाला सांगायला की हे बाबा, त्या चित्तामध्ये त्या पांडुरंग परमात्म्याचे चरण आहेत आणि त्या ठिकाणी तू तुझं लक्ष केंद्रित कर. कारण असं महाराज पहिल्या चरणामध्ये म्हणतात. आता दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तेथे सुखाची अमुपची राशी पुढे कल्पनेची ठाव नाही. आता तुला जे काय तुझ्या जीवनामध्ये सुख पाहिजे ना, आता मग त्याला विचारतो, बाबा तू कशासाठी भटकायलास, मला सुख पाहिजे सुख पाहिजे, ते बाह्य मन म्हणतं.
तुमच्या जीवनामध्ये बाह्य मनाला काही काही दिसलं की त्याला त्याच्या गोष्टी त्याला पा मिळावं वाटतं. एखादं माकड चांगलं नाचायला बघितलं की त्याला वाटतं माकड आपणही माकड हो. एखादा गारुडीवाला बघितला की त्याच्या जीवनामध्ये ते आपल्या त्याला गारुडे हो. तर त्याच्या अशा त्याच्या मनामध्ये अनेक विचार, अनेक कल्पना त्यानं ते मांडीत राहतं आणि ती मागणी बाह्य मन तुमच्या चेतन मनाला म्हणजे जे आत असलेल्या मनाला मागणी करीत असतं. मग आत असलेलंही मन तुमच्या जीवनामध्ये पूर्तता करण्याचंच काम करीत असतं. पण किती मागणी हे ना एका सेकंदामध्ये दहा ते वीस मागणी त्याला टाकीत राहतं. अशी वेळामध्ये साठ हजार विचार तुमच्या मनामध्ये येतात आणि साठ हजार विचारामध्ये तीस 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 मागणी तुमच्या जीवनामध्ये असते. ती मागणी तुमच्या चेतन मनाला तुमच्या जीवनामध्ये जे आत असलेलं जे मन आहे अंतर्मनाला हे बाह्य मन तुमच्या जीवनामध्ये करीत असतं. मग ही करीत असताना मग त्याची पूर्तता तुमच्या जीवनामध्ये कशी होईल? ते कधीच होत नाही. येथे सुखाची अमुपची राशी, पुढे कल्पनेची ठाव नाही. तुला सुख पाहिजे ना बाबा, तुझी कल्पनेचा जी तुझ्या जीवनामध्ये आहेत ना हे सर्व कल्पना हे तिथं एवढं सुख आहे, एवढं सुख आहे की तुझं त्या कल्पना करण्याची गरजच नाही. कल्पना तुझ्या सगळ्या बंद होतील. हे ती विषयाच्या जी कल्पना तुझ्या जीवनामध्ये चालू आहेत ते तुझ्या जीवनामध्ये ते विचार तुझ्या जीवनामध्ये ते काढून टाक. हे विचार बाबा तू काढून टाकल्यानंतर त्या श्रीहरीचे मुख, श्रीहरीचे रूप किती सुंदर आहे, किती सुशोभित आहे, हे ते ओतपर भरून आहे. ते तुला तुझ्या जीवनामध्ये एकदा तू तुझ्या जीवनामध्ये पाहिलास, ते पाहिल्यानंतर तिथून तुझं तू मन तू किंवा तू तिथून हालणारच नाहीस. तुला दुसरं पण तुला तिथून ढकलून जरी लावलं तर त्या श्रीहरीच्या मुखापासून तुझ्या जीवनामध्ये तू बाजूला जाणार नाहीस, असं महाराज दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, सुखाचे ओचिले साजरे श्रीमुख, शोक मोह दुःख पाहता नासे. कारण त्या श्रीहरीच्या सुखापेक्षा पेक्षा या जगामध्ये दुसरं सुख काही पुन्हा मग त्याच्या तुम्हाला त्याला नकोच तुमच्या जीवनामध्ये वाटतं. त्याचं एकदा तुमच्या जीवनामध्ये दर्शन झाल्यानंतर, आता भगवंताचं तुमच्या जीवनामध्ये दर्शन झाले, भगवंताचे तुमच्या जीवनामध्ये पाय पाहिल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये दुःखच राहत नाही, तुमच्या जीवनामध्ये मोहच राहत नाही, तुमच्या जीवनामध्ये शोक राहत नाही ना तुमचं मन कोणत्या विषयामध्ये राहत नाही, ते एकदम तुमच्या जीवनामध्ये शांत झालेलं असतं, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात.
अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे ते होईल विसावा, तुटतील धावा पुढली या. आता आपल्या जीवनामध्ये अनंत जन्म झाले, आपल्या मनाला सुख पाहिजे, सुख पाहिजे, विसावा पाहिजे, शांत विसावा पाहिजे. पण कुठं तुमच्या जीवनामध्ये रात ना दिवस तुमच्या जीवनामध्ये विषयाची मागणी हे मन करीत रा राहतं, हाव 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 त्याच्या जीवनामध्ये करीत राहतं. हे बाह्य मन आंतरमनाला करीत राहतं. परमार्थामध्ये बी आमच्या जीवनामध्ये आम्ही कीर्तन जरी का ऐकत असलो आणि कीर्तन सांगणारा जरी असला तर त्याचं मन एक स्थिर नसतं. ही साधना तुमच्या जीवनामध्ये करावी लागते. हे बोलून सहज तुमच्या जीवनामध्ये हे मन आंतरमन आणि बाह्य मन, कारण तुमच्या जीवनामध्ये आंतरमन अत्यंत महत्त्वाचं आहे. ते चेतनेच्या जवळ आहे, ते आत्मारामाच्या जवळ आहे. आणि एकदा त्या आंतरमनानं तुमच्या जीवनामध्ये बाह्य मनाला शांत केल्यानंतर मग तुमच्या जीवनामध्ये तुका म्हणे ते ते होईल विसावा. आणि त्या अंतकरणामध्ये त्या विठोबाचे तुमच्या चरण पाहिल्यानंतर, त्याचं दर्शन तुमच्या जीवनामध्ये झाल्यानंतर तिथं विषयाची हाव हाव तुमच्या जीवनामध्ये कायमची बंद होते. मग विषयच तुमच्या जीवनामध्ये राहिले नाही, वासनाच तुमच्या जीवनामध्ये राहिली नाही, तुमच्या हृदयात राहिलीच नाही. मग तो भगवंत तुमच्या हृदयातच आहे, तिथंच तुमच्या जीवनामध्ये शांती मिळते. मग तुम्ही कुठेही असा, घरात असा, बाजारात असा, कोणतंही काम तुमच्या जीवनामध्ये करा, संसारातलं करा, परमार्थामधले करा, कुठलंही करा, तुमच्या जीवनामध्ये एकदा त्या पांडुरंगाचं दर्शन तुमच्या जीवनामध्ये झाल्यानंतर त्याचा अनुभव तुमच्या जीवनामध्ये बाह्य मनाला, अंतर्मनाला तुमच्या जीवनामध्ये आल्यानंतर तुम्हाला या जगामध्ये आनंदाशिवाय आणि त्या भगवंताशिवाय दुसरं तुमच्या जीवनामध्ये काहीच दिसत नाही. हेच महाराजाला या अभंगामधून सांगायचं आहे. कारण रात्री याच अभंगावर, कारण ब्रह्मवाडी येथे अखंड हरिनाम सप्ताह दुसरा का तिसऱ्या दिवसाची सेवा झाली आणि त्या सेवेमध्ये हरिभक्तपरायण भगवान महाराज सोळंके महाळंगेकर यांनी एवढं सुंदर असं निरूपण त्यांच्या जीवनामध्ये मांडलं. म्हणून अशा महात्म्याची गरज आहे, कारण असे महात्मे त्यांच्या जीवनामध्ये अभ्यास करून बोलत असतात. आजकाल अभ्यास करून बोलणं किंवा अभंग सोडविणं आत अत्यंत महत्त्वाचं आहे. अभंग घ्यायचा एक आणि काहीतरी बोलत राहायचं, त्याची स्तुती करणं माझ्या जीवनामध्ये मी तर करीत नाही. म्हणून रात्री ज्या महात्म्यांनी, कारण या अभंगावर बोलले भगवान महाराजांनी, एवढं सुंदर बोलले, म्हणून त्यांच्या चरणी मी साष्टांग दंडवत घालतो. कारण असंही छोटंसं खेडं ब्रह्मवाडी हे छोटंसं खेडं आहे तिथं लोकाला पारख आहे की महाराज कोणता आणावा कोणता आणू नये, कसल्या महाराजाला कीर्तन देवं. आणि आमचं चिन्मयानंद स्वामीचं ट्रस्ट आहे, तिथं कुठं दोन तीन महाराज असे येतात आणि बाकीचं या महाराजाचं वर्णन न केलेलं बरं. या अभंग घेतले ना भाकड कथा त्यांच्या जीवनामध्ये सांगितले. अशा भाकड कथा सांगणाऱ्या महाराजांनी या संप्रदायाचं वाटोळं केलेलं आहे. म्हणून माझा विरोध महाराजाबद्दल नाही, तुमच्या जीवनामध्ये तुम्ही अभंग घ्या, तुमच्या ज्ञानाप्रमाणे त्या अभंगावर तुम्हाला जसं झेपल तसं विवेचन मांडा, पण अभंग सोडून तुमच्या जीवनामध्ये तुम्ही बोलू नका बाबानो. कारण हे अभंगावर निरूपण मांडणं जगद्गुरु तुकोबाराय आहे. तुमची जशी साधना असेल तुमच्या जीवनामध्ये, तुमचे जसे प्रयत्न असतील तसंच तुमच्या जीवनामध्ये तुम्ही ते अभंग तुमच्या जीवनामध्ये सोडू शकता. कारण तुम्ही जेवढी साधना कराल तेवढं खोल तुम्हाला ज्ञान तुमच्या जीवनामध्ये प्राप्त होतं. हे वरवर तुमच्या जीवनामध्ये अध्यात्माचं गूढ हे कळत नाही. हे मन तरी एवढंच आहे, हे शास्त्राला मन कळालेलं नाही. तुम्हाला सांगायचं म्हणजे ह्या मनाचं गूढ हे शास्त्रज्ञांनी त्याला त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला या मनाचा. त्यांना शंभर टक्के हे मन कसं आहे, कारण ह्या शरीरामध्ये कुठेही चिरफाड करा, हे मन कुठं आहे तुमच्या जीवनामध्ये कधीच दिसणार नाही, कोण्या यंत्राद्वारे तुमच्या जीवनामध्ये दिसत नाही. म्हणून शास्त्रज्ञाला शंभर टक्के याच्यावर प्रगती करता आली नाही, थोडं बहुत यश त्यांच्या जीवनामध्ये मिळालेलं आहे. म्हणून हे मन, कारण मन फक्त साधू संतांनीच त्यांच्या जीवनामध्ये ओळखलेलं आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये महाराजाच्या शब्दावर विश्वास ठेवावा म्हणून आपल्या जीवनामध्ये अत्यंत गरज आहे. कारण महाराज ते परमहंस आहेत, परमहंस या स्थितीला जाऊन ते सांगतात की आपल्या जीवनामध्ये भक्ती करीत असताना महत्त्वाचा पाया मुळातला आपल्या जीवनामध्ये आंतरमन काय म्हणाले, बाह्यमन काय म्हणाले, हे जर तुमच्या जीवनामध्ये तारतम्य नसेल तर तुमचा परमार्थ सिद्धीला जाईल का? तुमच्या जीवनामध्ये परमार्थ सिद्धीला जाणार नाही. म्हणून महाराजाला सांगायचे की तुमच्या जीवनामध्ये हे आंतरमन आणि बाह्यमन हे दोन्हीचे तरी विचार तुमच्या जीवनामध्ये एक झाले पाहिजे. आणि त्या आत्मारामाचं म्हणणं काय हे तर तुमच्या जीवनामध्ये कळायलाच तयार नाही. कारण ह्या दोन मनाचं जर बाह्यमन सतत गराने त्या अंतर्मनाला करतं, अंतर्मन बाह्यमनाला करीत असेल तरी ही दोन्हीही मन तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताच्या चरणाशी एकरूप झाले पाहिजे. आता भगवंताचे चरण कुठं आहेत? भगवंत हा तुमचा महाराजांनी स्पष्ट सांगितलंय, चित्तिया चरणा विठोबाच्या, कारण या चित्तामध्येच तो विठोबा आहे आणि त्याचे चरण तुम्हाला पाहायचे आहेत. बार बार मी माझ्या जीवनामध्ये सांगत असतो. आपल्याला भाग दोनमध्ये याच्यावर अजून सविस्तर असं निरूपण मांडायचं आहे. मी परत सर्व साधू संतांच्या चरणी तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडरीक वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.